अरे झाबऱ्या, वावर कोणाचा आहे रे झाबरू? सखारामचा आहे की शांताराम भाऊचा आहे?
तुम्हाला राजा, तुम्हाला लय घाई झाली. कोणी येऊ दोनपैकी, जो पहिले आला त्याचा नंबर पहिले. सोपान दोन पैकी कोणी येऊ, आपापल्या काय, जो पहिले आला त्याचा नंबर पहिले. काय करता, फक्त ते कसं मागच्या वर्षी सारखं नाही झालं पाहिजे. ते कसं गंजा असतात चामट, एक तर ते ताजं उचलेलं असते, काय ते निघत नाही मशीनीतून, आपल्या भारी जाते ना ते, झट निघत नाही चामट. काय करता ते? अरे टिल्या, ते कसं मशीनले भारी जाते ना बाबा. बोकना धरलं मशीन की अर्धा एक घंटा बंद करावं लागते, काढत बसा, ते किती टाइम लागते त्याच्यानं. ते मी यंदा सांगितलं, त्या पाटलाला सांगितलं की बा यंदा ते मशीन काढत नाही मी, ते चामट झालं तर काय ते सर्व बोकणा धरते, किती टाइम लागते.
नाही गड्या, तू मारुती आल्या का, तू बरोबर बोलला का? मारुती एक नंबरच बोलला तू. कोण की कसं बोकणा धरला तर आपल्या इथे एक तर ते चामट निघत नाही ना बा. आपल्याला ते कसं पुऱ्या हड्ड्यापासून दुखतात का हळूहळू. काय कवटे ते निघ चिटकत राहतात, गरमास होते त्याच्यावर गंजीवर निघाय निघाय आवाज वाटते की काय पेटलं काय, किती भारी जाते बाबा.
नाही नाही, मी सांगतो ना त्या पाटलाला सांगतो की बा ओलं गेलं आम्ही काढणार नाही, काऊन की एक तर आमचंही नुकसान, तुमच्या ट्रॅक्टरचंही नुकसान होते मशीनचं. काय करता ते चामट गिमट काढून, काऊन की सोकेल कसं लवकर निघते. आता ते गंजा आधीच तर ते गरमास किती चालते, काय चालते बा, ते आम्ही काढणार नाही. ते आले की सांगतो मी पाटलाले काय आहे तर. ते आले पाटील, पाटील आले, त्यांच्यासोबत बोलून घ्या तुम्ही काय आहे तर. कसं आपल्याला मग वक्तावर नाही झालं पाहिजे. आता नाही, एक तर पहिला दिवस आहे आपला. जाऊ नाही लेका टिल्या लेका सोपान भाऊ राहते, जाऊ दे ना, काय थोडं असलं तर काय होते आपल्याला? हा, कशी मजुरी होते आपल्याला?
अवघड मारुती लेका, तुला लेका त्या ट्रॅक्टरची मजुरी भेटते आणि ते याच्या मशीनवर राहायची बी, म्हणजे तू ताली काय दोन्हीकडची मजुरी चालते. आमची काय चामटला तर काय बंद पडते. त्यासाठी आम्ही कसं मग ते आम्ही काही काढत नाही बाबा. ते आता पाटला बोलू आम्ही काय आता.
का रे, आलं आलं नाही कोणी दोनपैकी? कोणीच नाही आलं काय? संतराम भाऊ ना सखाराम भाऊ कोणीच नाही आले दोनपैकी? काय आले काही पहिल्या दिवशी उशीर करून राहिले, आधीच पाणी पावसाचा टाईम आहे. आम्हाला काही नाही, आमचं थोडी काही आहे.
अरे काय पाटील राजा, काय पहिला दिवस आहे ना, हे पहिल्या दिवशी उशीर करून झाले. आपल्याला काय, आपलं थोडी आहे ते काढायचं. ते ओलं गेलं झालं त्यांचं, त्याचं ओलं होईल. लवकर पाणी पावसाचा लवकर झालं पाहिजे ना. कसं ते सांगा ना तुम्ही लवकर कोण येते तर, शांताराम भाऊ आहे की सखाराम भाऊ आहे, काही कोणी यायला तयार नाही. काय तर मग करतील गडबड दोन्ही दोघं जण. दोघं जण गडबड करतच असते. कसे ते माणसं भारी आहेत ना दोघं जण. त्याला म्हटलं लवकर या लवकर या, कोणी यायला तयार नाही. आता जायला बा कोणतरी सांगायला त्याला तयार गडी. आता मग काय करते ते, येते की काय पण.
पाटील लोक ना कसं सोयाबीन सोंगलं ओल्यातच सगळं ते गंजा मारलं मारून ठेवल्या, सगळं चामट झालं, त्याच्यातून निघा धाप निघून राहिली. ते कसं ते चामट निघणार नाही मशीनीतून आणि तर आम्ही बी आम्हाला भारी जाणार आहे ते. तर कसं आम्ही काढणार नाही गंजा. पहिले तुम्हाला सांगून राहिलो वावरातून पहिले निघायच्या पहिलेच, पहिला दिवस आहे आजचा, तुम्हाला सांगून राहिलो काय आता.
अरे सोपान भाऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ. चामट असलं तर तुम्ही काढू नका ना. कोणी आपल्या ट्रॅक्टरला भारी जाते ना, डिझेल लय खाते. काय करता ते बोकणाही धरते मशीन, त्यापेक्षा ते चामट काढायचीच नाही. हो मारुती, तू ऐकून घे रे भाऊ, ते चामट गंजी काढायची नाही. किती तुले ते वावरावाला मालक म्हणेन की गंजी काढायची नाही.
नाही हो पाटील, मी नाही काढत. मी तर राजा तुमच्या पहिले ट्रॅक्टर काढतो भाई वावराचे. हा, ते आले सखाराम भाऊ आले हो. पहिला नंबर सखाराम भाऊचाच आहे. हा, आले आले, ते फारे घेऊन येऊन राहिले, दिसून राहिले मला तो. हो, सखाराम भाऊ जाते. एवढा टाइम लावत असतात का सखाराम भाऊ राजा तुम्ही? काय राजा, तुम्ही किती वाजता सांगितलं याचं तुम्ही काय? तुम्हाला काही एवढी काही घाई नाही वाटते तुमच्या वावराची? सोयाबीन खराब होईन, काही होईन, पाण्याचं काही सांगायला जात नाही. अरे मस्त राहते तुम्ही, टेन्शन नाही तुम्हाला तर.
अबे का झाबरूले का हे फाऱ्या गिऱ्या आपले तोडो गिडो हे पाहायला गेलो ना मी, हेच तर भेटे नाही मला, म्हणून तर मी मला टाईम झाला.
बरं बरं बरं, आणा आणा इकडे ते थोडं गिडो आणा इकडे आणि बसा तुम्ही ट्रॅक्टरवर. चला मग पाटील, येतो मग आम्ही याच्या सखाराम भाऊ वावरातून काढून येतो हे सोयाबीन. मग भेटू आपण संध्याकाळी काय आता.
जाऊ दे बाबा, आज पहिला दिवस आहे, पाहतो काय होते मशीनचं काय आहे तर ते घेतली 1.5 लाख रुपयाला मशीन घेतली बाबा, काय माहीत काय होते आता, समजते आता मला काय आहे.